हात जोडून सांगणं आहे ट्रान्सपोर्टरला पण आणि ड्रायव्हरला पण, कमी रेटमध्ये पळू नका. आणि तुम्ही पण नुसताच पैसा कमावणं, त्या गाडीवाल्याला शिल्लक राहू नाही राहू काही विचार नाही करायचा. पण हा इकडे जो चाललाय ना, हा तुफान पडत असणार आहे, तुफान तेवढ्या परिसरात. नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग, जय शिवराय आणि श्री स्वामी समर्थ. तर आजच्या ब्लॉगची सुरुवात करतोय आपण उडपीमधून. ॲक्च्युली कालच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी क्लिअर केल्या की आपल्याला उडपीवरतून मँगलोरला गेलो आणि परत मँगलोरवरतून आपण आज उडपीमध्ये आलो आणि थांबलो, आपण रात्रीच येऊन थांबलो. तर आता जस्ट गाडीमध्ये थोडं पॅकेजिंगचं मटेरियल घेतलं आणि आपण केलेली आहे मित्रांनो बँगलोरची सिरीज कन्फर्म. तर आपले ट्रान्सपोर्टर इथं बसले किरण भैया, त्यांनी आपल्याला त्यांचं मटेरियल घेऊन जायचं, त्यांची पण गाडी आहे, त्यांचं पॅकर्स मुव्हर्स आहे. आणि आता सकाळ सकाळी लवकर आपल्याला लोडिंगला जायचं आहे, तर बोललो सगळं रेडी करावा आणि ब्लॉग कंटिन्यू करावा. तर मस्त अशी जर्नी मित्रांनो आपल्याला एन्जॉय करायची. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, इथे एक मागे चर्च आहे, तर आपण आता तिकडे जाऊया, तिथं तुम्हाला चर्च दाखवतो, एकदम मस्त असं चर्च आहे. तर किरण भैया मैं आता हूँ जाके चर्च देख के. तर हे आपले किरण भैया आहेत ज्यांनी आपल्याला हे बुकिंग दिले. चलो मैं जाके आता हूँ. हाँ तुम आओगे साथ में?
ये भी हमारा वर्कर.
हाँ अच्छा. मँगलोर आणि उडपीचे जे काही ट्रान्सपोर्टर आहेत ना, तो अनुभव खरंच खूप वेगळा होता. ते मी तुम्हाला आता पुढे गेल्यानंतर कव्हर कर, एवढं फ्रेंडली, एवढं मस्त ना. तर पोचलो मित्रांनो आपण चर्चच्या जवळ. कसलं खूप छान, सुंदर आणि एकदम प्रसन्न चर्चचा परिसर बघू शकताय. फातिमा माता सभा भवन हे हा गेट आहे. त्यानंतर परिसर एकदम मस्त असा. आणि ह्या चर्चचं नाव आहे Our Lady of Fatima Church, Belfry Tower of Peace. आणि हा चर्च, घंट्याचा नाद सुरू झाला आणि उठलं. मोठी घंटा असेल एक आतमध्ये, तिचा आवाज खूप छान होता. दिवसाची सुरुवात अशी मस्तच. दिसलं असेल मित्रांनो तुम्हाला आतमध्ये कसं आहे चर्च.
मंदिरांमध्ये भरपूर वेळा गेलो, पण जेव्हा हे चर्च पाहिलं ना, असलं प्रसन्न वाटलं. आणि इथला परिसर खरंच एक नंबर होता, एक नंबर. कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो चर्च कसं वाटलं. आणि दुसरी आता महत्वाची गोष्ट, आपण ट्रान्सपोर्ट बद्दल बोलत होतो, तर काल आपण मँगलोर ट्रान्सपोर्टच्या ऑफिसला गेलो आणि तिकडून शक्यतो साऊथच्या गाड्या जास्त चालतात, बट त्यांच्या ऑफिसला सुद्धा गेल्यानंतर असं वाटलं नाही की ही महाराष्ट्रातली गाडी आली म्हणून हाडतूड करणं किंवा काय किंवा काय, असं व्यवस्थित बोललं माझ्याशी. बुकिंग पण दिलं, जो काही इकडला रेट लागतो ना तो पण चांगल्यापैकी दिलेला आहे. नाहीतर मग रिटर्नची गाडी असा विचार केला जातो बऱ्याच वेळा नाही का, बाहेरून गाडी आली तर, तर तसं बिलकुल नाही झालं. प्रॉपरली त्यांनी चहा पाणी पण मस्त असं, त्याचं ऑफिस पण खूप छान होतं. आणि आता आपण इकडं आलो ना तर इथं पण तेच, चहा नाश्त्यासाठी त्यांच्या बाईकवरती घेऊन गेले, चहा नाश्ता झाला, त्यानंतर आता आलो, बोले ठीक आहे अभी थोडा टाइम है तर तुम चर्च देख के आओ. म्हणजे असं एकदम फ्रेंडली. आणि जेव्हा आपल्या इकडे ट्रान्सपोर्टचं आपण बघतो तर एक ड्रायव्हर आणि एक ट्रान्सपोर्टर यांच्यात जे रिलेशन आहे ना तिथलं आणि इथलं जे ट्रान्सपोर्टर आणि ड्रायव्हर मधलं रिलेशन याच्यात भरपूर जमीन आसमानाचा फरक आहे. तर असा काहीसा डिफरन्स याच्यामध्ये जाणवतो. तर चर्च कसं वाटलं आणि इकडले ट्रान्सपोर्टर कसे आहेत, तुमचे अनुभव काय आहेत ते कमेंट करून नक्की सांगा. नाहीतर शेवटी काय माहिती का, माती इथंच करायचं आहे आणि इथंच फेडायचं आहे. त्यामुळं हात जोडून सांगणं आहे ट्रान्सपोर्टरला पण आणि ड्रायव्हरला पण, कमी रेटमध्ये पळू नका. आणि तुम्ही पण नुसताच पैसा कमावणं, त्या गाडीवाल्याला शिल्लक राहू नाही राहू काही विचार नाही करायचा. वाट बघत थांबतो, चला निघूया आता लगेच.
ऐसे बोलने का है क्या? समझ में नहीं आ रहा है आप आपको कि क्या है। इसके ऊपर कुछ रखा, ये पैलेट है, पैलेट के ऊपर कुछ रखा तो पैलेट में बांध देने का। So if it goes safe, otherwise don't pay ಅಂತ. ಏನಾದ್ರು ಡ್ಯಾಮೇಜ್ ಇದ್ರೆ ಏನೋ ಆಗಲ್ಲ. ಸೊ ಸಾಫ್ಟ್ ಇದೆ, ಬಟ್ ಸ್ಲೋ ಹೋಗಿ.
असल्या दलिंदर पार्टीचं मटेरियल आपण मित्रांनो भरलंय ना, एवढा किरकिर आहे बाबो, म्हणजे तो ट्रान्सपोर्टर नाही बरं का, ज्याचं ते मटेरियल पॅकिंग करत होतं ते लय विचित्र आहे. चला निघूया. नाम बडे और लक्षण खोटे. भरपूर अशी किरकिर झाली. परत ऑफिसला आलोय, तर आता लोकेशन सर पाठवतात, लोकेशन घेऊया आणि आपले आगे की जर्नी हम लोग सेफ्टी और सिक्योर करेंगे. हाँ? <laughs> चला करूया मित्रांनो आपली जर्नी सुरू. चारशे किलोमीटरचा प्रवास असणार आहे ह्या वेळेस आपला. खरंच खूप भारी गंमत झाली मित्रांनो, व्यवस्थित तुम्हाला समजून सांगतो आता झालं काय. तर आम्ही पोहोचलो लोकेशनला आणि हे जे मटेरियल आहे ना हार्डली पन्नास किलो सुद्धा नसणार आहे. फक्त तो थर्माकॉलचा तेवढा मोठा पीस आहे सहा फुटाचा, आणि त्याला असं शेपली डिझाईन करून ते बनवलेलं आहे शंकासारखं, असं थोडंफार डिझाईन, शंख नाही ॲक्च्युली वेगळंच काहीतरी डिझाईन आहे. बरं तो जो मालक होता ज्याच्या तिथं आपण भरायला गेलो होतो तो एवढा कर्नाटकमध्ये चावत होता, बापरे. अक्षरशः तो आमच्या बरोबरचा ट्रान्सपोर्टर तर वैतागलाच, तो तर शेवटी निघूनच गेला बाजूला. पण हा भाई ऐकायलाच तयार नाही. शेवटी कसं काय करता ते पॅक करून घेतलं. ॲक्च्युली त्याचं काय म्हणणं होतं, त्या मटेरियलला पूर्ण कार्टनचा बॉक्स पाहिजे आणि मग त्याच्यामध्ये तो बसवायचा आणि मग तो आतमध्ये ठेवायचा. बरं आता ते जर मटेरियल सहा फुटाचं आहे, खाली पॅलेट लागला साडेसहा फूट कट टू कट ते मटेरियल झालं. आता आपल्या गाडीची हाईट आहे साडेसहा फुटाची, मागची पट्टी येती येती परत बरंच लफडी होती त्याच्यामध्ये. बट कसं तरी आम्ही थोडे पेशन्स लेवल ठेवून ते <laughs> फायनली गाडीत बसवलं. बाप रे बाप, फार डोक्याचा सत्यानाश करून टाकला होता त्या माणसाने. शेवटी निघालोय मित्रांनो. आणि आता आपल्याला बँगलोरचं जे रनिंग आहे तर ते आहे चारशे किलोमीटरचं. आपण जाणार आहे धर्मस्थळ, त्याच्यानंतर हसन, आणि हसनवरतून आपण डायरेक्टली बँगलोरला हायवे पकडणार आहे. तर धर्मस्थळच्या पुढे आपल्याला थोडा घाट सेक्शन आहे तो पण कव्हर करायचा आहे, त्यामुळं सगळी जर्नी एकाच ब्लॉगमध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न करू. आणि ही मणिपाल सिटी इथून सुरू होते. थोडा आउटसाईडला गेलो होतो लोडिंग करण्यासाठी, लोडिंग करून आणलं मटेरियल आणि फायनली त्यांना ऑफिसला सोडलं आणि पुढे निघालोय. लास्ट टाइम मित्रांनो आपण कस्तुरबाला हे बघा ह्या मेडिकल कॉलेजला मटेरियल सोडलं होतं आणि जी लास्टची एक सिरीज केली होती स्क्रीन घेऊन आलो होतो त्यावेळेस, आणि आता ह्या वेळेस आलो त्यावेळेस एम आय टीला सोडलं होतं. बघा इथं पुढं ही एम आय टी समोर समोरच आहेत. ह्या मंदिरापासून आतमध्ये गेलं का गेट आहे आणि हे कस्तुरबाचं गेट. धर्मस्थळला मँगलोर वरतून पण एक सरळ हायवे येतो, बट आता मँगलोरला जायचं म्हणलं का तिकडून तो आपल्याला टोल लागला असता. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, कोस्टल रोडने आपण थोडासाच प्रवास कव्हर केला, कारण कोस्टल रोडने जर आपण गेलो असतो ना तर मग आपल्याला टोल खर्च वाढला असता आणि पन्नास साठ किलोमीटर पण आपल्या तिकडून वाढले असते. त्यापेक्षा हा मधला रोड डायरेक्टली मणिपाल वरतून इकडं निघालो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. महाराजांचे स्मारक कर्नाटकमध्ये पण बऱ्या प्रमाणात आहेत. आधी एक मध्ये पण एक लागलं होतं, पण थोडा फास्ट असल्यामुळे ना ते काही कव्हर करता नाही आलं. तर इथून एक आठ किलोमीटर वरती मित्रांनो धर्मस्थळ आहे. आपण आता जस्ट राईट घेतलाय. Welcome to Dharmasthala, Har Har Mahadev. आणि इथं आपल्याला एक अति प्राचीन असं एक मंदिर पण दिसलंय. बापरे, कसलं खतरनाक असं मंदिर आहे. कसं वाटतंय मित्रांनो? श्रीराम क्षेत्र. सकाळी आपण एक मस्त असं चर्च पण पाहिलं आणि हे धर्मस्थळचं मंदिर. तर पुढे दोन किलोमीटर वरती मित्रांनो धर्मस्थळ गाव मेन लागतं आपल्याला, जिथं महादेवाचं खूप मोठं मंदिर आहे, मंजुनाथ स्वामी म्हणून ओळखलं जातं. त्याचबरोबर मित्रांनो जैन धर्माला सुद्धा धर्मस्थळमध्ये खूप महत्व आहे, कारण जैन धर्माचे धर्मगुरू त्यांचं पण इथं एक खूप मोठं असं मंदिर आहे. तर पहिलं पोहोचलं आता धर्मस्थळाला, तर धर्मस्थळ कव्हर करण्याचा प्रयत्न करू आणि हर हर महादेव ही कमेंट करायला विसरू नका. आंघोळीचं स्थान आहे जिथून आंघोळ करून देवदर्शनाला जातात आहे का. भरपूर भाविकांच्या गाड्या इथं लागलेल्या आहेत, कारण मी पण आज आंघोळ केली नाही. तर चला अशा ठिकाणी आलोय, आंघोळीचा सोय आहे, देवाचं लांबून दर्शन घेण्याचा योग आहे, तर घेऊया, पुण्यभूमी आहे. तर उरकले मित्रांनो आपले आंघोळ मस्त अशी धर्मस्थळाला. हे बघा सगळे लोक आंघोळ करतात दर्शनासाठी. मस्त परिसर आहे, फक्त टाइम कमी असल्यामुळे देवदर्शन काय आपलं इकडून होणार नाही, त्यामुळे आता अशीच देवपूजा करू. हर हर महादेव, ओम नमः शिवाय, गणपती बाप्पा मोरया, श्री स्वामी समर्थ. काय करता मित्रांनो, टाइम कमी आहे त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी शॉर्टकट मध्ये उरकायला लागतात. पण देवाच्या पवित्र भूमीमध्ये येऊन इथून जरी देवाला दर्शन घेतलं तरी देव काय आपल्याला नाही म्हणणार नाही. तर चला मस्तपैकी आंघोळ पूजा उरकली, आता इथून पुढचा प्रवास करायचा आहे. मस्त असा घाट सेक्शन पण एन्जॉय करायचा आहे, थोडी फास्ट जर्नी करायची. मी तुम्हाला दोन तीन वेळा रिमाइंडर दिला असेल, कारण असं की उद्या संडे आणि आज जेवढ्या लवकरात लवकर आपल्याला पोहोचवता येईल तेवढ्या लवकरात लवकर पोहोचवण्याचा प्रयत्न आहे. तर चला उरकलंय, कपडे पण धुवून घेतले, आता ही वाळत घालू आणि इथून पुढे निघू. काय करता, ड्रायव्हर लाईफच अशी आहे, <laughs> सगळ्या गोष्टी मॅनेज आपल्यालाच करायच्यात. पण पार्टीवाला लय भारी बोलला मला की भैया आज शाम तक पहुंचेगा तो गाड़ी खाली होगा, नहीं तो कल संडे है. मैं बोला अगर भैया एक बात बताओ, चार सौ किलोमीटर के लिए सात घंटे में गाड़ी कैसे पहुंचेगा, कार वाला भी तो पहुंचेगा, तो मेरे को बताओ. तो बोला ठीक है ठीक है आप जाओ जाओ जाओ. बोला ठीक है मैं जाता है, मैं मेरा पूरा कोशिश करेगा मतलब, बट पहुंचना उसके हाथ में है. चला. <laughs> आंघोळ केल्यानंतर मित्रांनो एक किलोमीटर पुढं आलं ना की तुम्हाला हे बघा हा गेट लागतो. इथून आतमध्ये जातं धर्मस्थळ मंदिराकडे, मंजुनाथ स्वामी मंदिर धर्मस्थळ. इथपर्यंत बस आणून सोडतात आणि प्रायव्हेट गाडी असेल तर मग तुम्ही खाली घेऊन जाऊ शकता. बऱ्याच वेळा आहे ना मी जेवढं चालू चालू कव्हर करता येईल ना, जर टाइम असेल तर पूर्ण कव्हर करतो. म्हणजे स्टार्टिंगला सकाळी आपल्याकडं भरपूर टाइम होता, मग चर्च कव्हर करून घेतला. आता हे धर्मस्थळाचं मंदिर आतमध्ये आणि दर्शनाला कमीत कमी तीन चार तासाचा टायमिंग लागतो इथं. एक किलोमीटरची लाईन असते तिथे <laughs> ऍक्च्युली, मग त्या तीन चार तास जाणार. तो समजून गेला आपल्याला, भोलेनाथ है अपने, हर हर महादेव. आणि किती जणांनी मित्रांनो धर्मस्थळाचं दर्शन घेतलंय ते पण कमेंट करून नक्की सांगा. तर समोरच आपली गाडी लावली आहे मित्रांनो, आपण चहा घेण्यासाठी थांबलो कारण आंघोळ केली होती. आणि इथं बघू शकता आता भरपूर असे प्रोडक्ट, सगळे आयुर्वेदिक मसाले, कोकम, बटर, सीड्स, हे बघा सगळे मसाल्याचे पदार्थ. तर चला मित्रांनो आपण मँगलोर स्पेशल चहा पावडर घेऊया. याच्यातलं एक कोणता कोणी कोणी कोणता ब्रँड ट्राय केलाय नक्की सांगा. तर आपण घेतली मित्रांनो क्यू टी ऑफ टी आणि आपण पण घेतलाय हा टी. तर तीनशे रुपये किलोची आहे मित्रांनो ही चहा पावडर. तर चहा घेतला आणि चहा पावडर पण घेतली. हा हा चला निघूया इथून आता. चहा पिल्याशिवाय फ्रेश वाटत नाही आपल्याला ऍक्च्युली, म्हणून चहा घेतला. असं म्हणता म्हणता आपण आंघोळीला दहा पंधरा मिनिटं घालवले फक्त आणि तिथून टपक्यान निघालो. म्हणजे असं व्हायला पण नको की बाबा आपण टाइमपास केलाय. तर बरोबर तीन वाजलेत मित्रांनो आणि आपण पोहोचलोय कोडाटका. इथून आपल्याला घ्यायचा आहे लेफ्ट. आणि ह्या गावात एक गणपती बाप्पाचं असं मंदिर आहे, म्हणजे ते पण प्राचीन काळातलं आहे आणि असं एकमेव मंदिर आहे. गणपती बाप्पाचं मंदिरच नाहीये, फक्त गणपती बाप्पाची मूर्ती आहे. असं जसं शनिदेवाचं मंदिर असतं ना ओपन, तर तसं हे गणपती बाप्पाचं इथं मंदिर आहे. धर्मस्थळला महादेवाचं दर्शन घेतात, मंजुनाथाचं, त्यानंतर इथं गणपती बाप्पाचं दर्शन घेतात. आणि इथून पुढे एक चाळीस पन्नास किलोमीटर वरती कार्तिक स्वामींचं एक मंदिर आहे. तर ते पण एकमेव, ज्याला म्हणजे नागबळी वगैरे असं काय असेल ना तर ते शक्यतो तिकडे जातात दर्शनासाठी. तर ते एक म्हणजे ह्या तीन देवस्थानांचं इथं एक असं वैशिष्ट्य आहे. तर सुरू झालाय मित्रांनो आपला एन एच सेव्हन्टी फायचा प्रवास आणि ह्या रोडने सुद्धा आपण याच्या अगोदर प्रवास केलाय. जर तुम्हाला आठवत असेल आपण चेन्नईवरतून एकदा मँगलोरची रिटर्न ट्रिप केली होती, त्यावेळेस सुद्धा हा रोड कव्हर केला होता. इकडून पण आता सिंगल रोड सुरू होतो, पूर्ण घाट सेक्शन आहेत. आणि मग हसन नंतर मग आपल्याला परत हसन या गावानंतर मग आपल्याला परत चांगला रोड लागतो. तोपर्यंत आता हा पूर्ण पॅच पन्नास साठ किलोमीटरचा घाट सेक्शनचा सिंगल रोड आहे. तर इथून अजूनही एकशे ऐंशी किलोमीटरचं रनिंग राहिलेलं आहे आपलं लोकेशन.
तर दोनशे सव्वा दोनशे किलोमीटरचा प्रवास आपण खेचून घेतलाय. आणि पार्टीवाल्याचा आता मागाशी फोन आला होता, तर मला बोलला किती वाजेपर्यंत पोहोचणार. म्हणला मैप के टाइमिंग के हिसाब से रात को दस बजे का टाइमिंग दिखा रहा है, तो वही टाइम लगेगा. तो म्हणता यार कल संडे कंपनी चालू नहीं रहेगा, फिर कैसे करें. मैं देखो भाई बोला रुका नहीं हूँ मैं, कंटिन्यूसली गाड़ी खींचते खींचते आ रहा हूँ, उसके आगे आपकी मर्जी, मैं पहुंच जाऊंगा उधर फिर आपको बोलूंगा. तो बोला ठीक है भैया आप जल्दी आ जाओ, हम लोग गाड़ी खाली करने की कोशिश करेंगे, बस थोड़े रुकना नहीं. बोला मैं तो रुका ही नहीं, अब तक खाना भी नहीं खाया, मैं तो ऐसे ही चटर पटर खा के गाड़ी चला रहा हूँ. तर म्हणलं ठीक आहे चला पोचून जाता येईल मित्रांनो. अजून एकशे ऐंशी किलोमीटरचा प्रवास आहे. मस्त असा आपण घाट वगैरे एन्जॉय करत करत आलोय. थोडी जर्नी खेचावीच लागली, आता अजून थोडी जर्नी खेचू. मित्रांनो काय हे, अहो समोर बघा की असलं खतरनाक, म्हणजे ह्या आभाळात आणि ह्या पावसात जागा तरी किती आहे, मुसळधार म्हणायचं की काय म्हणायचं, पूर्ण खतरनाक असा सीन आहे बाबा, डेंजर डेंजर. बाबा अजून आपल्याला पाऊस लागला नाही, पण हा इकडे जो चाललाय ना हा तुफान पडत असणार आहे, तुफान तेवढ्या परिसरात. बरं साडेआठ वाजलेत आणि आपण पोहोचलोय निलमंगला. बँगलोर राहिलंय अठ्ठावीस किलोमीटर, म्हणजे आपलं लोकेशन आहे बत्तीस किलोमीटर. एकदम हार्ट ऑफ the city अशा लोकेशनला आपल्याला जायचंय. पहिला स्टार्टिंगला तर बोललं की मला बाहेरच निलमंगल्याला खाली करायचंय, इथं आल्यावरती लोकेशन चेक केलं, अरे रे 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 रे, पूर्ण बोगद्यात जायचंय आपल्याला, म्हणजे एकदम मेन आतमध्ये. आता भरपूर असं ट्रॅफिक. आता बत्तीस किलोमीटर साठी मित्रांनो एक तास एकवीस मिनिटं दाखवतोय बघा. आ, यशवंतपुरम फुल ट्रॅफिक जाम आहे यशवंतपूरला. असं आहे मित्रांनो नाईस रोड. तर गाडी खाली करायची आहे मित्रांनो आपल्याला आज, त्यामुळं आतून दीड तास दाखवत होता, बाहेरून एक तास दाखवत होता. मग सरळ बाहेरून टाकली, जातील आपले दोनशे रुपये एक्स्ट्रा टोलचे नाईस रोडच्या, पण गाडी टायमात पोहोचत ना. आणि आज गाडी मोकळी झाली ना तर उद्या आपल्याला काहीतरी जुगाड करता येतंय, त्यामुळं जाऊ द्या दोनशे रुपये गेले. टाइम आज आपल्यासाठी खूप इम्पॉर्टंट ठरलाय, कारण चारशे किलोमीटरचा प्रवास होता मित्रांनो. अकरा वाजता सुरू केला होता, आता नऊ वाजलेच आणि मॅक्सिमम दहा वाजेपर्यंत आपण पोहोचतोय, म्हणजे बरोबर अकरा तासात आपण चारशे किलोमीटर क्रॉस केलेत. रस्ता तुम्ही पाहिला असेल, पूर्ण एन्जॉय केला असेल. आणि आज गाडी खाली करून देणं खूप महत्वाचं, नाहीतर डायरेक्टली सोमवारी गाडी खाली होईल. उद्या कंपनी बंद आहे, ऑप्शनच नाही आहे. आता बघू, त्याने बोललेत आम्ही येतो, मग आपण पण पोहोचूया.
पहिला एक्झिट चारशे मीटर, चला इथून घेऊ आता एक्झिट. नाईस रोडचा पण प्रवास उरकून घेतला, फुल पिसत गाडी इथपर्यंत आणली. आता पिसत पिसत ट्रॅफिकमध्ये जायला लागणार. आता ट्रॅफिक आहे, कारण मला हाच एक पर्याय होता आणि तिथून आतून घालायला ऑप्शन होता, पण आहे ना फुल ट्रॅफिक होता, जाम ट्रॅफिक दाखवत होतो. तर बरोबर दहा वाजून पाच मिनिटं झालेत मित्रांनो, आपण लोकेशनवरती पोहोचलोय. हे बघा इथंच लोकेशन संपलंय आपलं. अरे काय लका, संपलं लोकेशन आपलं. एकदम सावकाश प्रॉपर उतरवलं बाबा. जस्ट गाडी खाली गेली, आतमध्ये दिलं, फोटो वगैरे पाठवून दिले आणि आपलं काम डन. अशी आहे ती आपली ट्रिप. कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आता इथून डायरेक्टली भूमसंद्राला जाऊ, पार्किंगला थांबू किंवा मग विकी शेटच्या ऑफिसला जाऊ, पार्किंगला थांबू आणि मग उद्या काय बुकिंग असेल ते शोधू. चला निघूया आता इथून बाहेर.